नमस्कार. आज TV7 संपर्क कार्यालयामध्ये माझ्यासोबत BSPचे नेते प्राध्यापक दत्ता हेगडे सर आहेत, त्यांचंही स्वागत.
नमस्कार.
तसेच बहुजनांचे नेते बापूसाहेब ठोकळे हेही स्टुडिओत आल्याबद्दल त्यांचंही स्वागत.
जय भीम.
त्याचबरोबर काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष राजकुमार पवार हेही आपल्यासोबत आहेत, त्यांचंही स्वागत.
नमस्कार.
तसेच स्वाभिमानी होलार समाज संघटनेचे राष्ट्रीय नेते शिवाजीराव जावीर हेही आपल्या सोबत आहेत, त्यांचंही स्वागत.
नमस्कार.
पहिल्यांदा मी बापूसाहेब ठोकळे यांना विचारतो की आरक्षणाबाबत आपलं मत काय?
आरक्षण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही एक मुख्य भूमिका भारतीय राज्यघटनेमध्ये या ठिकाणी बाबासाहेबांनी आरक्षणाच्या संदर्भातला विषय अशा पद्धतीने घेतलेला आहे की जे सामाजिक बॅकवर्ड आहेत अगदी अशा पद्धतीच्या विचाराने या ठिकाणी त्यांना मुख्य प्रवाहात आणण्याच्या दृष्टिकोनातून एक प्रतिनिधित्व म्हणून बाबासाहेबांनी त्यांचा हक्क आणि अधिकार या ठिकाणी सामाजिक या ठिकाणी परिवर्तनाच्या या ठिकाणी प्रक्रियेमध्ये एक सामाजिक प्रतिनिधित्व या ठिकाणी बाबासाहेबांनी देऊ केलं आणि अशा पद्धतीच्या विचाराने या ठिकाणी खऱ्या अर्थानं आज या देशामधल्या SC, ST आणि OBC minorities अशा पद्धतीच्या या ठिकाणी लोकसंख्येच्या प्रमाणात बाबासाहेबांनी त्या त्या पद्धतीने या ठिकाणी त्यांना या ठिकाणी आरक्षण दिलेलं आहे. आज परिस्थिती अशा पद्धतीने या ठिकाणी या देशामध्ये येते आहे की जातीच्या आणि धर्माच्या नावाखाली हिंदुत्वाचा अजेंडा या ठिकाणी राबवून या देशातलं या ठिकाणी भाजपचं सरकार हे या ठिकाणी संविधानविरोधी कृत्य करतंय अशा पद्धतीच्या विचाराने या ठिकाणी हे सरकार वागताना दिसत आहे. आज 10% हा जो आर्थिक निकषावरचा जो आरक्षणाचा मुद्दा आहे तो पूर्णपणे या ठिकाणी संविधानाविरोधी हे या ठिकाणी कृत्य असून 124व्या घटना दुरुस्तीच्या अनुषंगानं हे केलेलं कुटील कारस्थान या ठिकाणी मोदी सरकार आज या ठिकाणी देशामध्ये करताना दिसत आहे. या विषयाच्या अनुषंगानं या ठिकाणी खऱ्या अर्थानं आज जे या ठिकाणी सामाजिक बॅकवर्ड आहेत अशा या ठिकाणी जाती समूहाला बाबासाहेबांनी हे आरक्षण या ठिकाणी देऊ केलेलं आहे. आज खऱ्या अर्थानं या देशामध्ये आमचा मराठा बांधव असेल, मुस्लिम बांधव असेल, धनगर बांधव असेल, जाट बांधव असेल, पटेल बांधव असेल, असे सर्व जाती समूहाचे लोक मोठमोठ्या या ठिकाणी असणाऱ्या आपल्या लोकसंख्येच्या प्रमाणात या ठिकाणी आम्हाला आरक्षण मिळावं म्हणून आज खऱ्या अर्थानं रस्त्यावरती येताना दिसत आहेत, लाट्या खाट्या खात्याला दिसत आहेत. प्रसंगी या ठिकाणी आत्महत्या करून आपलं जीवन या ठिकाणी संपवताना दिसत आहे. परंतु या ठिकाणी मोदी सरकारनं यांच्याकडे कानाडोळा करून त्यांना कुठल्याही पद्धतीचं या ठिकाणी आरक्षण देताना या ठिकाणी दिसत नाही. परंतु 10% जे या ठिकाणी सवर्ण जे आरक्षण आहे ते आरक्षण या ठिकाणी मोदी सरकारने देऊ केलेलं असताना ते नेमकं कुठल्या जातीला दिलं हे आता या ठिकाणी मोदी सरकारनं जाहीर करावं आणि अशा पद्धतीने या ठिकाणी या 10% या ठिकाणी आर्थिक निकषावरच्या या ठिकाणी आरक्षणाचं समर्थन करणाऱ्यांनी सुद्धा या ठिकाणी घटनाविरुद्ध हे कृत्य असताना सुद्धा या ठिकाणी हे आरक्षण घटनेमध्ये आज आपल्याला देता येते का अशा पद्धतीच्या विचाराने या ठिकाणी आज खऱ्या अर्थानं ही वेळ आज आणि विचार करण्याची आलेली आहे. आरक्षणाची भूमिका लाखोच्या संख्येनं आरक्षण मागणाऱ्यांना या ठिकाणी आरक्षण तर या ठिकाणी दिलंच नाही, परंतु न मागता या ठिकाणी सवर्ण 10% हे सवर्ण आरक्षण या ठिकाणी मोदी सरकारनं दिलेलं आहे. हे घटनाबाह्य असून घटना विरोध हे कृत्य आहे. अशा पद्धतीच्या या ठिकाणी विचारानं युरोशियन या ठिकाणी पद्धतीने या ठिकाणी आलेल्या या ठिकाणी ब्राह्मण जाती समूहाला तर हे आरक्षण दिलंय का अशा पद्धतीच्या विचारानं मग खऱ्या अर्थानं आज खऱ्या अर्थानं संसद, प्रशासन, न्याय आणि वृत्तपत्र अशा या ठिकाणी भारत देशाच्या या ठिकाणी प्रत्येक घटकावरती आज या ठिकाणी कुणाचं वर्चस्व आहे हे सुद्धा या ठिकाणी आता पाहिलं पाहिजे. आणि अशा पद्धतीच्या विचारानं मग हे नेमकं आरक्षण या ठिकाणी हा जर मुद्दा या ठिकाणी आम्हाला आपण विचारला असेल तर या ठिकाणी आरक्षण दिलेलं हे 10% आरक्षण हे नेमकं या ठिकाणी कुणाला दिले याचा या ठिकाणी सोक्षमोक्ष विचार होणं ही आज काळाची गरज आहे. 124व्या या ठिकाणी घटना दुरुस्तीमध्ये हे जे दिलं गेलेलं आरक्षण आहे हे पूर्णपणे या ठिकाणी घटनाबाह्य आहे आणि या दिलेल्या या ठिकाणी या घटने या सवर्ण या ठिकाणी आरक्षणाला या ठिकाणी माझ्यासारख्या सुद्धा या ठिकाणी कार्यकर्त्याचा विरोध आहे. अशा पद्धतीच्या विचाराने या ठिकाणी मी हे घटनाबाह्य विरोधी कृत्य केल्यामुळं या ठिकाणी खऱ्या अर्थानं यामध्ये संसदेमध्ये या या विषयाच्या अनुषंगाने ज्यांनी या ठिकाणी खऱ्या अर्थानं चर्चा केली किंवा याला समर्थन केलं हे या ठिकाणी खऱ्या अर्थानं हे घटनाबाह्य अशा घटनाबाह्य हे विरोधी कृत्य असून या घटनेचा या ठिकाणी खऱ्या अर्थाने मी या ठिकाणी या विचाराचा या ठिकाणी धिक्कार करतो.
आज दुसरे माझ्या बरोबर शिवाजीराव जावीर आहेत. शिवाजीराव जावीर साहेब, होलार समाजाची 2019 ची भूमिका काय आणि तुम्ही समाजासाठी कोणकोणती कार्य केले याबाबत आपलं मत काय?
आज बघायला गेलं तर 12 सप्टेंबर 2012 या दिवशी स्वाभिमानी होलार समाज संघटनेतली स्थापना केली. राज्यामधले विविध भागातील लोक माझ्याबरोबर या संघटनेला जोडले गेले. आज माझ्याबरोबर प्रामाणिक कार्यकर्ते राजाभाऊ गुळी असतील, संजय गोरवे असतील, संजय हेगडे सर असतील, आशुषण गोरवे असतील, प्रशांत जाधव, नंतर श्याम आयवळे सर, सचिन केंगार, म्हणजे अशा विविध भागातले लोक या संघटनेमध्ये जोडले गेले. आणि आम्ही एक त्या दिवशी निश्चय केला की समाजासाठी आपण काहीतरी आक्रमक पद्धतीनं आपण ह्या समाजाला भूमिका घेऊन या समाजाला न्याय देण्यासाठी आम्ही तिथून पुढे वाटचालीला सुरुवात केली. आज बघायला तर प्राध्यापक हेगडे सर हे आमच्या संघटनेचे नेते आहेत. आम्ही त्यांना नेते मानत आहोत. त्यांच्या नेतृत्वाखाली हे संघटन काम करते. मी त्या संघटनेचा संस्थापक अध्यक्ष आहे. तरी सुद्धा आज बघायला गेलं तर 2013 साली प्रथमतः होलार समाजाच्या इतिहासामध्ये आम्ही मंत्रालयावर हिवाळी पावसाळी अधिवेशनावर आम्ही त्या ठिकाणी आंदोलन केलं, मोर्चे केलं. आज बघायला गेलं तर त्या ठिकाणी सुद्धा आम्हाला मंत्री महोदयांनी आश्वासनं दिली. काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार होतं त्यावेळेस, त्यावेळी ठिकाणी आम्हाला आश्वासनं दिली आणि त्या आश्वासनावर आम्हाला नंतर परत माघारी यावं लागलं. नंतरच आम्ही पुण्यामध्ये रास्ता रोको केलं आणि परत पुन्हा 2014 2015ला हे बीजेपी सेनेचं सरकार आल्यावर सुद्धा आम्ही परत हलगीनाद मोर्चा म्हणून आम्ही पुन्हा मंत्रालयावर पावसाळी अधिवेशनावर आम्ही मोर्चा काढायचं, पुन्हा आम्ही धाडस करून या समाजाला, उपेक्षित समाजाला न्याय देण्याच्या भूमिकेत आम्ही सर्व पारंपरिक वाद्यासहित आम्ही मंत्रालयावर मोर्चे काढले. त्याही ठिकाणी आम्हाला असेच ह्या बीजेपी आणि काँग्रेस सरकारनं आम्हाला आश्वासन देऊन आम्ही महामंडळाचे संचालक अन्य आम्ही तुम्हाला महामंडळात वाटा देऊ, तुमच्या चुकीच्या जातीच्या नोंदी दुरुस्त करून देऊ, वाद्य कलावंतांना मानधन स्वरूपात पेन्शन देण्याचं आश्वासन त्याही ठिकाणी आम्हाला या बीजेपी आणि सेने सरकारनं आम्हाला दिलं. अशा पद्धतीनं या संघटनेचं महाराष्ट्रभर काम करत असताना स्वाभिमानी होलार समाज संघटनेच्या माध्यमातून बाहेर गेला वेळ पडेल तर आम्ही बरेच ह्या महाराष्ट्रात जवळजवळ 1 कोटी 22 लाख एवढे ह्या महामंडळाच्या माध्यमातून आम्ही कर्ज स्वरूपात ह्या होलार समाज बांधवांना आम्ही त्या कर्ज स्वरूपात आम्ही त्यांना लाभ मिळवून दिलेला आहे. आणि परवा दिवशीच्या बैठकीमध्ये अनेक 60 लोकांना लिडकॉमच्या माध्यमातून अजून 1 लाख रुपयाचा असेल, 2 लाख रुपयाचा असेल, 1.5 लाख रुपयाचा असेल आणि 50 लाख मायक्रो फायनान्स म्हणून 50,000 रुपयाचा असेल, हे अजून एक 60 प्रकरण हे गेल्या महिन्याभरात आम्ही मंजूर करून त्या होलार समाजाला जास्तीत जास्त होलार समाजाचा तरुण स्वतःच्या पायावर उभा राहिला पाहिजे या माध्यमातून, या भावनेतून आम्ही लिडकॉमच्या माध्यमातून जेवढं होता येईल तेवढं आम्ही या समाजाला न्याय देण्याची भूमिका या संघटनेच्या माध्यमातून आम्ही घेतलेली आहे.
ठीक आहे, तुम्ही समाजासाठी आतापर्यंत चांगलंच काम केलंय. आमचा प्रश्न असा आहे की 2019 साठी तुमचं मत काय आहे?
आज बाहेर गेलं तर या राज्यामध्ये होलार समाजाचे निर्णायक मतदान आहे. 29 मतदारसंघामध्ये ज्या आमदार जरी आमचा निवडून नाही आला तर आम्ही एखाद्याचा आमदार पाडू शकतो, एवढं कॅपेबल हे होलार समाजात मतदान त्या त्या मतदारसंघामध्ये आहे. आज बाहेर गेलं तर पुढच्या आठवड्यामध्ये श्रीकांत भारती मुख्यमंत्री सचिव त्यांचा कालच फोन आला की तुम्ही मुंबईला या. पुढच्या आठवड्यामध्ये त्यांच्याशी चर्चा आमच्याशी होते, त्याने आम्हाला शब्द दिलाय की वाद्य कलावंतांना आम्ही पेन्शन स्वरूपात मानधन आम्ही जाहीर करू आणि चुकीच्या जातीच्या नोंदी.
मला सांगा, 2019 साठी तुम्ही लोकसभा आणि विधानसभेसाठी काय प्रतिनिधी देणार आहात का, असा माझा प्रश्न आहे.
हो, ते त्याच्यावरच मी उत्तर सांगतोय तुम्हाला. जर ह्या शासनानं आम्हाला होलार समाजाला जर योग्य न्याय दिला, योग्य भूमिका घेतली ह्या शासनानं, तर आम्ही शासनाबरोबर जाऊन एखादा दुसरी जागेची मागणी आम्ही करू. अन्यथा आम्ही जिथे जिथे आमचे लोकसंख्या जादा आहे त्या त्या ठिकाणी आम्ही स्वतंत्र होलार समाजाचे उमेदवार उभा करून त्या शासनाला चपराक देण्याचं काम हे होलार समाजाच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत.
धन्यवाद साहेब. माझ्याबरोबर काँग्रेस कमिटीचे तालुका अध्यक्ष राजकुमार पवार साहेब आहेत. पवार साहेब, आगामी होणाऱ्या लोकसभा व विधानसभेसाठी तालुक्यात शेकाप, राष्ट्रवादी आणि काँग्रेस आघाडी आहे, याबाबत आपलं मत काय आहे?
शेकाप, राष्ट्रवादी आणि काँग्रेस ही आघाडी आहे किंवा नाही अजून त्या संदर्भातील कोणतेही आदेश राज्य पातळीवरून, देश पातळीवरून अद्यापर्यंत झालेले नाही.
समजा आघाडी झाली तर आपलं मत काय?
समजा आघाडी झाली तर आमचे वरिष्ठ पातळीवर जे आदेश होतील, देश पातळीवरून, प्रादेशिक पातळीवरून आणि जिल्हा पातळीवरून, त्या आदेशाचं काँग्रेस तालुक्यात पालन करेल.
आज हा तालुका काँग्रेसमय पूर्वी होता, आज काँग्रेसची परिस्थिती बिकट आहे असं आपल्याला वाटतंय का?
हो,
मग त्यावर तुमची पुढची भूमिका काय आहे? आणखी किती दिवस तुम्ही गप्प बसणार की आघाडीतच सामील होणार?
2016 साली जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये काँग्रेस राष्ट्रवादीची आघाडी झाली होती, पण सांगोला तालुक्यातील शेतकरी कामगार पक्ष आणि राष्ट्रवादीने काँग्रेसला झुलवत ठेवून, शेवटपर्यंत झुलवत ठेवून आघाडीत सामील होण्याचे फक्त आश्वासन देऊन कोणतीही जागा सोडली नसल्यामुळे त्यावेळेस सांगोला तालुक्यातील काँग्रेस पक्ष हा महायुतीबरोबर गेलेला आहे, आपल्याला सर्वांना माहित आहे. या अशा अनेक वेळेस येथील राष्ट्रवादी आणि शेकाप पक्षाने काँग्रेसला डावललेले आहे. त्या संदर्भात आमचे नेते, देशाचे नेते, आमचे श्रद्धास्थान माननीय सुशीलकुमार शिंदे साहेब यांच्या कानावर आम्ही या सर्व गोष्टी घातलेल्या आहेत आणि या सर्व गोष्टींचे जिल्हा कार्यकारिणीत प्रदेशवर निराकरण होऊन जे आदेश देतील त्या आदेशाचं काँग्रेसला इथे पालन करावं लागणार आहे.
जिल्हा परिषद पंचायत समितीला तुम्ही बीजेपी सेनाबरोबर गेलो होता, महायुती ती बीजेपी सेनाच होती. महायुतीची जी आघाडी होती ती कशाची होती? बीजेपी सेनेचीच होती. शहाजी बापू गटाबरोबर तुम्ही गेलेला होता.
हो,
आता तुमची भूमिका काय राहणार?
लोकसभा आणि विधानसभेसाठी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीने जो आदेश होईल त्या आदेशाचं तालुका काँग्रेस कमिटीला पालन करावे लागणार.
बीजेपी बरोबर जायचं असेल तरी पण जाणार.
काँग्रेसचे जे आदेश होतील प्रदेश लेवलचे ते जे आदेश देतील त्या आदेशाचं काँग्रेस हा आदेशाचा पालन करणारा पक्ष आहे आणि त्या जो आदेश होईल तो पालन करायला लागणार.
जिल्हा परिषद पंचायत समितीवर तसं तुम्हाला आदेश होता का?
जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये येथील परिस्थिती स्थानिक लेवलला तेथील स्थानिक अध्यक्षांना हे अधिकार देण्यात आले होते, त्या त्या परिस्थितीनुसार निर्णय घ्या म्हणून. आणि फक्त सांगोल्यातच नाही, बऱ्याच ठिकाणी अशा काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी बिघडलेल्या होत्या. आणि याचंच एकमेव उदाहरण तुम्हाला पाहिजे असेल तर जिल्हा परिषदेच्या अध्यक्षाच्या निवडीत झालेलं आहे, विधान परिषदेला झालेलं आहे. विधान परिषदेला काँग्रेस आणि राष्ट्रवादीची आघाडी असताना, बहुमत असतानाही विरोधी पक्षाचा आमदार निवडून आलेला आहे. स्थानिक स्वराज्य संस्था हे माफ केलं जातं, पण लोकसभा आणि विधानसभेला जो आदेश होतील, पक्षचिन्हावर लढवण्याची वेळ येतील, त्यावेळेस प्रत्येक पक्ष कार्यकर्त्याचे हे कर्तव्य असते की वरिष्ठांचे आदेशाचं पालन करणं गरजेचं आहे.
धन्यवाद साहेब. माझ्याबरोबर प्राध्यापक हेगडे साहेब आहेत. हेगडे साहेब, मला सांगा की आजची देशातील अस्थिर राजकीय परिस्थितीवर आपलं मत काय आहे?
आज आपण सर्वजण पाहतोय 2014च्या सार्वत्रिक निवडणुकामध्ये अनपेक्षितपणे काँग्रेसमध्ये असलेली जी काही बंडाळी होती तिला मोडून काढून नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली एनडीएचं सरकार सत्तेमध्ये आलं. त्यांनी अनेक छोट्या पक्षांना घेऊन त्यांचं सरकार बनवलं. साधारणतः 281 खासदार त्यांचे निवडून आले. परंतु 5 वर्षामध्ये त्यांनी दिलेला वचननामा किंवा काही दिलेली फसवी आश्वासनं याचा परिणाम म्हणून ज्या आता अलीकडेच उत्तर भारतामध्ये ज्या 5 राज्यामध्ये निवडणुका झाल्या त्या राज्यांच्या मध्ये त्यांना पाहायला मिळालं की आपली जी आश्वासनं आहेत आपण पूर्ण करू न शकल्यामुळं जनतेनं त्यांना त्या ठिकाणी उलटं केलेलं आहे. त्यांचं बरंचसं नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे. शिवराज सिंग चव्हाण सारखा 15 वर्ष मुख्यमंत्री राहिलेला माणूस सुद्धा त्या ठिकाणी सत्ता त्या ठिकाणी पेलू शकला नाही, सांभाळू शकला नाही, हे आपल्याला पाहायला मिळालंय. त्यामुळे भारत देशामध्ये अडाणी लोकांच्यावरती लोकशाही जबरदस्तीनं लादण्याचा ज्यांनी प्रयत्न केला त्यांना त्यांना या जनतेनं वेळीच रोखलेलं आहे. हा आपल्याला प्रत्यय आलेला आहे. त्याचबरोबरीनं कर्नाटक राज्यामध्ये बहुजन समाज पार्टीनं दिलेला जो दणका आहे त्या दणक्याचा परिणाम असा झाला की भाजपाला मोठं यश मिळून सुद्धा त्या ठिकाणी त्यांना सरकार बनवता आलं नाही. कारण ज्या ज्यावेळी बहुजन समाज पार्टीला घुसण्याची संधी मिळते त्याला बीएसपी घुसतो हे त्या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. आमचा एक आमदार निवडून आला तोही आज त्या ठिकाणी मंत्री आहे.
आज अनुसूचित जाती जमाती व ओबीसीने कोणत्या राजकीय पक्षाच्या पाठीमागे उभे राहावे व का?
हे बघा, बहुजन समाज पार्टी हा महापुरुषांच्या विचारधारेचा प्रचार करणारा पक्ष आहे हे आजपर्यंत आम्ही सांगून दाखवलेलं आहे आणि ते सिद्ध करून दाखवलेलं आहे. बाबासाहेबांच्या विचारानं आम्ही उत्तर प्रदेशमध्ये 4 वेळा सत्ता मिळवली.
आणि चारही वेळा बहुजन नायकांचा त्या ठिकाणी मान सन्मान केलेला आहे. आजही आपल्याकडं आपण पाहतो की निळा झेंडा जर चौकामध्ये लावायचा म्हटला तर जातीवादी हळूच का होईना दबक्या आवाजामध्ये तो मावड्यात नेऊन लावा किंवा मावड्यात नेऊन लावा अशा पद्धतीनं जातीवादी बोलत असतात. परंतु उत्तर प्रदेशमध्ये बहेनजीच्या नेतृत्वाखाली ज्याला सरकार आलं त्यावेळी फुले, शाहू, आंबेडकर, गौतम बुद्ध यांच्या नावाने त्या ठिकाणी जिल्ह्यांची निर्मिती झालेली आहे. एक एक हजार कोटीचे स्मारक त्या ठिकाणी झाले आहेत. भया भाजपा सरकारसारखं नुसतं आश्वासन देऊन शिवस्मारक बनवतो, आंबेडकर स्मारक बनवतो असले भानगडी बहुजन समाज पार्टीनं केलेले नाही. दुसरी गोष्ट, तिथं सरकार आल्यानंतर 100% बॅकलॉग भरण्याचं काम सुद्धा आमच्या सरकारनं त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे आमचा नेहमीच दावा असेल की SC आणि ST OBCचं राजकारण या देशामध्ये फक्त आम्ही सक्षमपणे पार पाडू शकतो. म्हणून बहुजन समाज पार्टीच्या पाठीमागं सगळ्या अनुसूचित जाती, जमाती आणि ओबीसीच्या जातीनं राहिलं पाहिजे. कारण ज्यावेळेला मंडल आयोगाचा प्रश्न आला त्यावेळेला सुद्धा 90च्या दशकामध्ये काशीराम साहेबांनी मंडलच्या बाजूनं देशभर मोठं मोठं वातावरण पेटवलेलं होतं आणि त्याचाच एक परिपाक म्हणून 27% आरक्षण ओबीसीला मिळालं. त्यामुळे SCचा आणि STचा जर नेतृत्व आम्ही करतोच आहोत, परंतु ओबीसीचं सुद्धा नेतृत्व आम्ही पक्क करत असल्यामुळं आज उत्तर भारतामध्ये समाजवादी पार्टीसारख्या अतिशय प्रभावी असणाऱ्या पार्टीनं बहुजन समाज पार्टीला सपोर्ट करून त्या ठिकाणी 38-38 जागावरती त्या ठिकाणी लढण्याचं ठरलेलं आहे. आणि आम्ही या ठिकाणी तुम्हाला जाहीरपणे सांगतो, उत्तर प्रदेशमध्ये बाकीच्या कुठल्या नेत्याचं सोडाच, परंतु नरेंद्र मोदी सुद्धा आज त्या ठिकाणी निवडणूक लढून जिंकून येणार नाही, एवढी प्रबळ त्या ठिकाणी आमची परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि मग काशीराम साहेब म्हणायचे की बाबा साहब के बेटे के इच्छे बगैर इस देश का शासन मैं चलने नहीं दूंगा. ती परिस्थिती आज या ठिकाणी आलेली आहे. म्हणून SC ST OBCच्या सर्व कार्यकर्त्यांना, नेत्यांना आणि जनतेला आमचं आव्हान आहे की फुले शाहू आंबेडकरांच्या कर्तृत्वाचा आणि त्यांच्या राजकीय वारस कोण असेल तरी फक्त बहुजन समाज पार्टी असेल असं आम्हाला निश्चितपणे ठामपणे सांगावंसं वाटतं.
शेवटचा एक प्रश्न तुम्हाला विचारतो. रामदास आठवले व प्रकाश आंबेडकर यांनी वंचित आघाडी केलेली आहे, याबाबत आपलं मत काय?
या दोघांचं वय माझ्या माहितीनुसार 55 वर्षाच्या वरती आहे आणि गेले 40 वर्ष साधारणतः महाराष्ट्राची आणि देशाची जनता दोघांचं राजकारण पाहत आलेले आहे. दोघेही जर बाबासाहेबांच्या अपेक्षेने निर्माण झालेल्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया याचे थोडे बहुत जर ते कार्यकर्ते असतील, नेते असतील, तर त्यांचं राजकारण सर्व लोकांनी देशातल्या तपासून पाहिलेलं आहे. आणि मग त्यांना स्वीकारावं का न स्वीकारावं याबद्दल माझ्यासारख्या माणसं बोलण्यापेक्षा जनता शुद्ध आहे आणि ती त्यांना 100% नाकारेल असा मला पूर्णपणे विश्वास आहे. त्याचं कारण असं की दोघेही स्वबळावरती खासदार होऊ शकत नाही आजपर्यंत बऱ्याचदा सिद्ध झालेलं आहे. आणि ज्या ज्यावेळी ते खासदार झाले त्यावेळी त्यांनी शेड्यूल कास्टमधल्या इतर घटकांचा आधार घेतलेला आहे. परंतु सत्तेमध्ये गेल्यानंतर SC STच्या बाकीच्या नेत्यांना त्यांनी नेहमीच डावललेलं आहे किंवा पाठीमागे सरण्याचे छुपे आदेश दिलेले असतील कदाचित वाटते. त्यामुळं त्यांना जनता योग्य वेळी योग्य निर्णय घेऊन त्यांच्या पाठीमागे राहणार नाही असं मला नेहमीच वाटतं. आणि दुसरी गोष्ट, अगदी पीपल एज्युकेशनची लढाई जर आपण पाहिलं तर तिथं सुद्धा बाळासाहेबांना रामदास आठवले यांनी चितपट केलेला आहे. तर मग दोघांचं राजकीय सामंजस्य, दोघांचं अंडरस्टँडिंग हे संपूर्ण देशानं बघितलेलं आहे. आणि बहुजन वंचित आघाडी आज त्यांनी केलेली आहे, इतर जातींना संघ घ्यायचा प्रयत्न केलेला आहे, परंतु आज पण त्यांच्याबरोबर कोणताही मोठा पक्ष युती करण्यास राजी झालेला दिसत नाही. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला ते जाणवेलच. परंतु एक गोष्ट निश्चित मला मांडावीशी वाटते की ते दोघे कर्तृत्ववान असतील तर 2019ला कर्तृत्व दाखवण्याची संधी त्यांना आता मिळालेली आहे, ते त्यांनी दाखवावं, त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत.
नमस्कार. आपण सर्वजणच आज वेळात वेळ काढून TV 7 news कार्यालयात आलात. आपल्या सर्वांचं परत पुनश्च एकदा धन्यवाद, आभार.